ज्वारी बहरात येऊ लागली की पक्ष्यांना वेध लागतात. गेल्या काही दिवसामध्ये बारामती तालुक्यातील भुजबळवाडी आणि सोनगाव येथील सोनेश्वर मंदिरासमोर संध्याकाळी मनमोहक वातावरण बनलेलं असतं. लाली पसरलेल्या आभाळाला जणू सलामी देणारे लक्ष लक्ष भोरड्यांचे मनमोहक नृत्याविष्कार डोळ्याचे पारणे फेडतात आणि काळोखामध्ये बुडू लागलेल्या संध्याकाळला जाग येते. दरवर्षी थंडीच्या काळात बारामती तालुक्यात कधी सोनगावच्या रस्त्याला तर कधी मुढाळ्याच्या बाजूला, कधी सुप्याच्या अभयारण्यामध्ये तर कधी भुजबळवाडीसारख्या निमशहरी भागाच्या सोबतीला येणाऱ्या भोरड्या पक्षीप्रेमींना चांगलीच अनुभूती देतात. हजारोच्या संख्येने भोरड्या संध्याकाळच्या वेळी मुक्कामी विसावण्याच्या पूर्वी नृत्याविष्कार करत असतात. त्यांचा अर्धा तासाचा हा लाईव्ह शो येथेही सुरू आहे. पठारी भागामध्ये सर्वत्र आढळणारी पळसमैना ही भोरडी किंवा साळ भोरडी नावानं ग्रामीण भागामध्ये परिचित आहे. दिसायला मैनेपेक्षा छोटा परंतु आकर्षक असलेला हा पक्षी हिवाळ्यामध्ये अन्नाच्या शोधामध्ये थव्यांच्या रूपामध्ये येतो. त्यांचे स्थलांतर अन्नासाठी असते.
Rosy Starling अर्थात भोरड्या ग्रामीण भागात वेगवेगळी नावं आहेत. काही भागात साळभोरडी, इकडं भोरड्या. या भोरड्या इकडे येतात, गवताळ भागात खूप मोठ्या प्रमाणात कीटक खातात आणि म्हणून आपण ज्वारी पिकाचं किंवा इतर अनेक पिकांचं संरक्षण करू शकतो. नैसर्गिकरित्या हे कीड नियंत्रणाचं काम भोरड्या मोठ्या प्रमाणात करत असतात. शिवाय ह्या भोरड्या लाखोच्या संख्येने आपल्याकडे येत असतात. दरवर्षी त्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात इथं पोचतात आणि नंतर मे महिन्यात त्या परत जात असतात. त्यामुळे या सहा महिन्यात त्या आपल्या भागातील कीड नियंत्रण करतात. भोरडीचं वजन साधारणपणे दीडशे ते पावणे दोनशे ग्रॅम असतं. तिच्या वजनाच्या जवळपास साठ ते सत्तर टक्के कीट कीटक ते खात असते आणि भोरड्यांचं मुरमुरेशन बघण्यासारखं असतं. दररोज त्या संध्याकाळी ते मुरमुरेशन अर्थात एक प्रकारचं नृत्य आहे. खरं तर ही एक प्रकारची कवायत आहे, लष्करी कवायत, आणि ही कवायत बघण्यासारखी असते. बरेच लोक येत असतात संध्याकाळच्या वेळेला, अगदी अर्धा तास अंधार पडायच्या अगोदर हे मुरमुरेशन खूप हवेतल्या खूप मोठ्या कवायती त्या करत असतात.
चारशे ते पाचशे पक्ष्यांचे थवे एकामागोमाग मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचताना एकमेकांमध्ये मिसळत नृत्य करतात. त्यांचे प्रचंड आकाराचे होणारे थवे, त्यांची न चुकणारी कवायत, शेजारी शेजारी असूनही न धडकता त्यांचे वेगामध्ये गिरकणे पाहणाऱ्यांना मोहित करतात. वेगवेगळ्या प्रकारामध्ये नाचून झाल्यानंतर एकामागोमाग एक करत आणि अचानक साऱ्याच जणी अंधाराबरोबर त्यांच्या मुक्कामामध्ये गुडूप होतात. हे पक्ष्यांचे लक्ष लक्ष थवे पाहण्यासाठी भुजबळवाडी आणि सोनगाव येथे सोनेश्वर मंदिराजवळ जावे लागेल. Bureau report, Navmaharashtra news, Baramati.